आज उबाठातर्फे सोळा उमेदवारांची यादी घोषित के करण्यात आलेली आहे आणि जी यादी घोषित करण्यात आली ते जे लेटरहेड वापरण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं नाव एकदम छोटं दि दिसणार पण नाही अशा स्वरूपात ते केलेलं आहे. आणि उद्धव साहेबांनी स्वतःच्या नावात पण बाळासाहेबांचा उल्लेख टाळलेला आहे आणि वारंवार त्यांच्याकडून बाळासाहेबांचा उल्लेखाच टाळण्याचे प्रकार होत आहेत. यापूर्वी पण महाविकास आघाडीच्या माध्यमातून हिंदू हृदय सम्राट बोलण्यासाठी ते टाळत होते. त्याच्यानंतर काल परवा जी सभा झाली त्या सभामध्ये माझ्या तमाम हिंदू बंधू आणि बा बंधू भगिनींनो जी नेहमीचं जे वाक्य आहे ते वाक्य न उच्चारता त्यांनी राष्ट्रभक्त चा उच्चार केला आणि तेही ग गोष्ट त्यांनी टाळलेली नाही. आता तिसरी गोष्ट म्हणजे स्वतः बाळासाहेबांचं नाव लावण्याचं त्यांच्यासोबत, कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची त्यांना मान्यता मिळाली आणि त्याचं नाव छोटं लावून आणि स्वतःच्या नावात पण बाळासाहेबांचा उल्लेख त्यांनी केलेला नाही. त्यामुळे कुठेतरी बाळासाहेबांच्या विचारांना तर ते विसरलेच आहे, आता त्यांच्या नावाला पण ते विसरत आहेत. आणि ह्या यादीमध्ये आपण बघाल तर सोळा उमेदवारांची यादी आहे आणि यामध्ये दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघाचं उमेदवाराचं नाव याच्यात घोषित केलं नाही आहे, परंतु संजय राऊत साहेबांनी त्यांच्या ट्विटर च्या माध्यमातून त्यांच्या नावाची घोषणा केली आहे. म्हणजे त्यांची पराभवाची मानसिकता याच्यातूनच दिसून येत आहे की त्यांच्या अधिकृत उमेदवारांच्या घोषणेमध्येच त्यांचं नाव त्यांनी अंतर्भूत केलेलं नाही. सन्माननीय अनिल देसाई हे आमचे शिवसेना नेते आहेत आणि मी त्यांचा नेहमीच आदर करतो. यापूर्वी पण त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलेलं आहे, परंतु त्यांना दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघात येण्याकरता खूप उशीर झालेला आहे. त्यांनी यापूर्वीच या मतदारसंघावर लक्ष दिलं असतं आणि इथली कामं केली असती तर इथल्या जनतेने त्यांना स्वीकारलं असतं, परंतु खूप उशीर झालेला आहे. त्यामुळे अशा उशीर आलेल्या उमेदवाराला इथे जनता स्वीकारणार नाही.
सर, आज संध्याकाळी आदित्य ठाकरे या मतदारसंघात रोड शो करण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. त्या संदर्भातली मिरवणुकीची तयारी सुद्धा आता ठाकरे गटाकडूनच करण्यात आलेली आहे.
नाही, या, या ठिकाणी आता कोणी किती काही प्रचार केला किंवा किती मिरवणुका काढल्या तरी या ठिकाणी बाळासाहेबांच्या विचारांचाच विजय होणार आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातील लोकांनी बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे. या ठिकाणी भगवा फडकून आणि मला दोन वेळा संधी देऊन.